मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
आव्हाने तालुका शेवगाव येथील साई गणेश किराणा दुकान जाळून टाकण्याच्या धक्कादायक घटनेत स्थानिक गुन्हे शाखेनं अवघ्या काही दिवसातच दोन आरोपींना गजाआड केलंय. तिसऱ्या फरार आरोपीचा शोध सुरू आहे. एकोणावीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास आव्हाने येथील साई गणेश किराणा दुकानाला जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तीन अनोळखी इसमांनी पेट्रोल, डिझेल सदृश ज्वलनशील द्रव शटरवरती ओतून दुकान पेटवून दिलं. या आगीमध्ये दुकानाचं मोठं नुकसान झालंय. या प्रकरणी फिर्यादी राहुल सीताराम कोळगे यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरनं गुन्ह्याची नोंद करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे व्यूहात्मक पथक पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी आरोपींचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार केलं. पथकामध्ये पोलीस अंमलदार राहुल द्वारके, फुरकान शेख, सोमनाथ झांबरे, रिचर्ड गायकवाड, बाळासाहेब नागरगोजे, जालेंदर माने, किशोर शिरसाट, प्रमोद जाधव, सोनल भागवत, चालक चंद्रकांत कुसळकर तसेच शेवगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रामहरी खेडकर, अंमलदार नकुल फलके, दादासाहेब खेडकर यांचा समावेश होता. तपोवन रोडवरती तीस ऑक्टोबर रोजी गुप्त माहितीच्या आधारे पथकानं तपोवन रोड अहिल्यानगर इथे सापळा लावला. दोन संशयितांना ताब्यात घेऊन विचारपूस केली. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांची नावं निलेश शिवाजी नेहुल आणि बवाज उर्फ सौरभ सॅमसंग उजागरे. या दोघांनी चौकशीमध्ये म्हटलंय की त्यांनी आणि त्यांचे साथीदार अभिषेक बाळासाहेब साळवे यांनी मिळून हा गुन्हा केलाय. तिसरा आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. शावी शेख, c 24 तास, संगमनेर.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.